नमस्कार फ्रेंड, मी Vidya, Mr and Mrs Raval या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आज आहे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार. तर आम्ही चाललो आहोत चिपळूणपासून 1 ते 4 ते 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या आडरे गावातील स्वयंभू महादेव मंदिरामध्ये. तर खूप सुंदर असा परिसर आहे. तर तिथे चिपळूणपासून खेर्डी, खेर्डीनंतर सती, सतीपासून आतमध्ये असं आहे हे मंदिर. तर खूप छान असं आहे. तर आपण दर्शन घेणार आहोत आज त्या मंदिरामध्ये. चला तर मग आपण तुम्हीही आमच्यासोबत दर्शन घ्या. कसं आहे बघू मंदिर आतमध्ये. तर इथे आजूबाजूचा परिसरही बघू शकता किती छान आहे. सुंदर अशी हिरवळ आहे व कमालीची शांतता आहे. खूप सुंदर असा परिसर आहे मंदिराच्या आजूबाजूचा. तर इथे तुम्ही बघू शकता आजूबाजूचा परिसर किती सुंदर आणि आल्हाददायक आहे. पक्ष्यांची किती छान किलबिलाट ऐकू येते. तर चला आता आपण आतमध्ये दर्शन घेऊ. तर इथे बघू शकता पूजेसाठी ताट वगैरे सगळं रेडी केलेलं आहे. तर जसे भक्त येतील तसे असे लाईन लावून बसावं लागतं. एका साईडला जेंट्स, एका साईडला लेडीज वगैरे. आणि मग त्यानंतर नंबर जसा येईल तसा आपण आतमध्ये अभिषेकला जायचं. तर इथे आता आमचा नंबर आलेला आहे. आम्ही आता बेल वाहायला सुरुवात करतोय. तर प्रथम कोणत्याही कार्यामध्ये प्रथम गणेशाचे पूजन केले जाते. तर इथे आम्ही सुपारी घेतलेली आहे गणपती स्वरूप. तर त्याचा मी पूजन करून घेत आहोत. हळदी कुंकू वाहून, दुर्वा, लाल रंगाचं फूल वगैरे असं वाहून घ्यायचं. त्यानंतर इथे भटजी असतात, तर ते जसे इंस्ट्रक्शन देत असतात तर तसं आपण त्यांच्या मागून करायचं. इथं गेज वस्त्र घालायचं. त्यानंतर मग रुद्राभिषेक वगैरे करायचा. त्यानंतर मग बेल वाहायला वगैरे सुरुवात करायची. तर इथे आता मी अभिषेक करत आहे, जप वगैरे करत. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. तर आजचा हा तिसरा सोमवार आहे श्रावण महिन्यातला. तर आजची शिवामूठ आहे मूग. तर इथे महिला मूग अर्पण करत आहेत पिंडीवर. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. तर इथे पिंडीवर वाहण्यासाठी आपल्याला बेल दिला जातो, तर त्याची विधिवत पूजा वगैरे करून घ्यायची. नंतर मग आपण बेल वाहायला सुरुवात करायची. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. तर इथे बेल वगैरे वाहून झाल्यानंतर आरती केली जाते. त्यानंतर तुळशीपूजन, दीपपूजन, वटवृक्षपूजन असं होतं. असा मंदिराच्या पाठीमागचा परिसर आहे. मंदिराच्या पाठीमागेच खूप खूप छान असा ओढा आहे. पावसाळ्यामध्ये छान पाणी असतं. पाठीमागेच भात शेती आहे. तर इथे येणाऱ्या भाविकांसाठी प्रसाद घरी नेण्यासाठी वगैरे आहे, विकण्यासाठी बाहेर. त्यानंतर इथे जर कुणाला दक्षिणा वगैरे द्यायचं असेल किंवा पावती करायची असेल तर इथे आपण 101 आपल्या इच्छेनुसार पावतीही करू शकतो.
तर इथे खूप छान असं दर्शन करून आम्ही बाहेर आलेलो आहोत. त्यानंतर मग काही आम्ही बाहेर काही फोटो वगैरे काढले. तर खूप छान वाटलं, असं अगदी मनाला आनंद झाला दर्शन घेतल्यानंतर.